सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता साहेब यांच्याकडे तुळजाईनगर येथे नवीन पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकून देण्याची मागणी केली होती. आज सह्याद्री प्राईड तुळजाईनगर येथे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याच्या कामाची सुरुवात झाली. या कामाची समक्ष जाऊन पाहणी करताना माननीय नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, पाईप इन्स्पेक्टर वसंत लोखंडे, अनिल बिरनाळे व आदी मान्यवर उपस्थित होते. बऱ्याच दिवसांचा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. श्री विष्णू अण्णासाहेब माने, माननीय नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.